नवरात्री म्हणजे शक्ती उपासना, देवीची नऊ रूपे व उपासना मंत्रे. या नवरात्रीतील ही शक्ती उपासना आपली मानसिक, आंतरिक सद्विचारची शक्ती नक्कीच वाढवेल यात शंका नाही. नवशक्तीपैकी ब्रह्मचारिणी हे दुर्गेचे दुसरे रूप आहे. येथे ब्रह्म शब्दाचा अर्थ तपस्या आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी देवी. देवी ब्रह्मचारिणी नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिर होते. या चक्रात मन स्थिर करणाऱ्याला तिची कृपा आणि भक्ती प्राप्त होते. देवीचे रूप देखणे आणि भव्य आहे. वाराणसीला गंगा घाटावर देवीचे प्राचीन मंदिर आहे. नमस्तस्यै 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 नमो नमः. दधाना करपद्माभ्याम अक्षमालाकमण्डलु देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा.